बहुजन विकास आघाडीचे माजी दिग्गज अधिकारी व माजी नगरसेवक यांनी प्रभाग क्रमांक 20 मधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरून प्रचाराला सुरुवात केली आहे. या संदर्भात बहुजन विकास आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांचे काय म्हणणे आहे, पाहूया.
आणि सर, बहुजन विकास आघाडीचे जे दिग्गज कार्यकर्ते होते त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता, पण आज या प्रचारादरम्यान ते त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे ते कुठेही दिसत नाही. यामागचं नेमकं कारण काय? म्हणजे ते नाराज आहेत की कसं काय?
ते बघा, निवडणूक आल्यानंतर ज्या पद्धतीने पावसाच्या अगोदर बेडकं निघतात आणि इकडनं डराव डराव करीत इकडं तिकडं फिरतात, तसे आता जे पक्ष सोडून गेलेले आहे ते आमच्यासाठी बेडकच आहेत, त्याची फिकीर आम्ही काय करत नाही.
नाही सर, गुप्त माहितीनुसार आम्हाला असं समजतंय की ते विरोधकांचा प्रचार करतायत. वास्तविक त्यांनी पक्षप्रवेश केलेला नाही आणि अपक्ष उमेदवारी म्हणून ते उमेदवार म्हणून त्यांनी फॉर्म भरलेला आहे. त्याबद्दल काय सांगा?
त्यांचा आणि पक्षाचा काही संबंधच राहिलेला नाही. त्यांनी जर पक्षाने ज्या 4 उमेदवारांना आमच्या तिकीट दिलेलं आहे ते 4 उमेदवार आमच्या सिटीच्या या प्रभाग क्रमांक 20 मध्ये आहेत, ते चारीचे चारी उमेदवार आमचे निवडून येणार आहेत. त्याच्यामुळं अशी बेडकं आली किती आणि अशी येडावलेली कुत्री किती आली तर बहुजन विकास आघाडीला काय फरक नाही पडत.
आणि दादा, आता जर सर समजा आता त्यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे, नंतर आपण पक्षामध्ये त्यांना पुन्हा स्थान देणार का?
अजिबात नाही, अजिबात नाही. पक्षात त्यांना स्थान मिळणार नाही. गद्दारांना गद्दारांचीच जागा दाखवली जाईल आणि गद्दाराच्या जागेवरच ठेवलं जाईल.
सर, वसई विरार शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांनी जोरदार तयारीने रिंगणात उतरलेले आहेत, जोरदार त्यांचा प्रचार सुरू आहे. तर प्रभाग क्रमांक 20 मध्ये प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे?
वसई विरार महानगरपालिकेमध्ये आमच्या 20 नंबरमध्ये जे कॅन्डिडेट आहे, एक ST, एक SC आणि OBC एक जनरल, दोन लेडीज आहेत. आम्ही 20 नंबरमध्ये चारही नगरसेवक निवडून त्याच्यामध्ये काहीच शंका नाही आणि चारही नगरसेवक प्रचार जोरदार चालू आहे. त्या प्रचाराकरता मी स्वतः, आमचे आमदार, माजी आमदार शैलेश पाटील, माजी खासदार बजरंग जाधव, आम्ही तिघेही त्या वॉर्डमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. जास्तीत जास्त प्रयत्न करून चारही जास्तीत जास्त मताने निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.
सर, त्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये एक बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता किंवा त्यावेळचे जे पदाधिकारी होते ते आज अपक्ष म्हणून लढत आहेत आणि ते बहुजन विकास आघाडीचं नाव घेऊन मतदारांपर्यंत पोहोचत आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचा त्या अपक्ष उमेदवाराची आणि बहुजन विकास आघाडीचा काही तरी मात्र संबंध नाही. आम्ही त्यांना समर्थन देत नाही. आमचे चारही उमेदवार आहेत, त्यांनाच आम्ही मतदान करा म्हणून सांगतो. आमचा त्या अपक्ष उमेदवाराशी काही संबंध नाही. कधी आमचं संभाषणही झालेलं मिळत नाही. त्यांनी कुठल्याही श्रेष्ठींना विचारायला मिळत नाही. त्यांनी स्वतः अपक्ष फॉर्म भरलेला आहे, तर पार्टीचा काही संबंध नाही.
पण सर, मतदारांपर्यंत ते बहुजन विकास आघाडीचं नाव घेऊन पोहोचतायत, तर मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
आम्ही आता त्यांना आव्हान करतो, आमची जी निशाणी चार तिथे आहेत त्या प्रत्येक घरी घराघरात जाऊन, चालीत जाऊन प्रत्येकाला सांगतो की आपले अधिकृत उमेदवार चार आहेत, त्यांनाच मतदान करा, बाकी आपले कुठले उमेदवार नाही आहेत, असं आम्ही आवाहन करतो.